आज पालखीच्या निमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं BT Kawade road, Chrome चौक, Pune येथे फराळ पाण्याची बॉटल वाटपाचं आयोजन समारंभ श्री अतुल बाळासाहेब कवडे, प्रभाग प्रमुख, प्रभाग क्रमांक 21, घोरपडी गाव, कोरेगाव पार्क, मुंढवा येथे आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख श्री संजय मोरे, श्री वसंत तात्या मोरे, श्री उत्तमभाऊ भुजबळ, श्री अनिलभाऊ परदेशी, शाखा प्रमुख आबा लोखंडे, चिराग गवारे, महेंद्र रेड्डी, आफन सय्यद, आदित्य बोर्डे, मंगेश मोरे, दीपक फडतडे, सोहेल शेख, सौरभ गायकवाड, सत्यजित कवडे, चंदू कोणीतरी, अजय जगताप, धना ठोके तसेच महिला आघाडी शिवसेना सौ उर्मिलाताई कवडे, मनीषाताई मोडक, अश्विनी शिंदे, शुभांगी जाधव, तेजश्री कवडे, जान्हवी आमरे आणि आजी माजी पदाधिकारी तसेच सर्व शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते. Ramesh Kumbhar, Zoom on News, Pune.